शिर्डीत प्रचाराची तोफ थंडावली. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली भाजप महायुतीचं जोरदार रॅलीतून शक्तिप्रदर्शन. राजेश गायकवाड, Zunjhar News, Shirdi. राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठीच्या प्रचाराची रणधुमाळी सोमवारी सायंकाळी थंडावली. शिर्डी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीकडून प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जोरदार शक्तिप्रदर्शन करण्यात आले. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या भव्य रॅलीने संपूर्ण शिर्डी शहराचं लक्ष वेधून घेतलं. सोमवारी प्रचाराची सांगता होत असताना शिर्डीत भाजप महायुतीच्या वतीने एका विशाल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये शिर्डी शहरातील नागरिक, विशेषतः तरुण वर्ग आणि महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. रॅलीतील गर्दी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून हे एक अभूतपूर्व शक्तिप्रदर्शन ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. नामदार विखे पाटील यांच्या उपस्थितीने कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश संचारल्याचं चित्र पाहायला मिळाले. या रॅलीमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह कैलासबापू कोते, अभय शेळके, रवी गोंदकर, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्री थोरात व सर्व प्रभागांतील नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. सर्व उमेदवारांनी मतदारांना अभिवादन करत विकासासाठी साथ देण्याचे आवाहन करत होते. रॅलीदरम्यान कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. हातात पक्षाचे झेंडे आणि गळ्यात उपरणे घातलेल्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. जय भाजपा जिंदाबाद, विखे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है आणि जयश्री थोरात आगे बढो अशा गगनभेदी घोषणांनी शिर्डी दुमदुमली होती. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात नामदार विखे पाटील यांनी स्वतः मैदानात उतरून रॅलीचं नेतृत्व केल्यामुळे भाजप महायुतीच्या उमेदवारांचे पारडे जड मानले जात आहे. तरी आता सर्वांचे लक्ष मतदानाकडे लागले.
प्रचार थंडावणार आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी महान महानगर नगराध्यक्ष आहे, आपण बोलणार आहोत. कशा प्रकारे आता काही तासच राहिले प्रचाराला, आता तुमची भव्य रॅली चालू आहे.
माननीय नामदार साहेब तसेच सुजयदादा विखे पाटील आणि शिर्डीचे ज्येष्ठ ज्येष्ठ शिर्डीकर नेते हे हे सर्व मिळून आज प्रचार सांगतेचा सभा होणार आहे. तर मला इतका आनंद आहे का जनता इतकी माझ्या पाठीशी उभी आहे आणि आज आम्ही प्र- प्रचार संख्येच्या सभेला चाललो.
जे प्रचारक आहे ते सांगताय येऊन येऊन येणार कोण, जयश्रीताई किंवा आहे कोण, काय सांग,
तर जनतेच्या मनामध्ये मी आहे जे थोरात, म्हणून तेच म्हणताय की येऊन येऊन कोणावर का जय.
काय वाटतं या विश्वासाबद्दल?
मला खूप विश्वास वाटतो.
एवढा प्रचार झालाय चार पाच दिवसांचा, जागो दारोदारी.
मतदारांच्या भेटी घेतल्या, कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला?
लोकांचा खूप साथ चांगला प्रतिसाद भेटला. कोणी चहा दिला, कोणी पाणी दिलं, कोणी ओवाळलं. याच्यातूनच लोकांचा लोकांना वा वाट माझ्या मनात वाटतंय की लोकांचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि ते सांगताय की एवढी जनता माझ्या पाठीमागे की यांनी.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.